आणि आता एक महत्त्वाची बातमी आहे ती उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या संदर्भातली. एकनाथ शिंदे अचानक दरे दौऱ्यावर गेलेले आहेत, त्यामुळे अनेक राजकीय तर्कवितर्क लढवले जाऊ लागलेले आहेत. पालकमंत्री वाटपावरून शिंदेंसह त्यांचे मंत्रीही नाराज आहेत, त्यामुळे तडकाफडकी गावी येण्याचं हेच तर कारण नाही ना, अशी चर्चा राजकीय वर्तुळात रंगू लागलेली आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे त्यांच्या मूळ गावी अर्थात दरेगावच्या दौऱ्यावर गेलेले आहेत. ते अचानक या दौऱ्यावर गेल्यामुळे अनेक राजकीय तर्कवितर्कांना उधाण आलेलं आहे. नुकतीच पालकमंत्रीपदाची यादी जाहीर झालेली आहे आणि यात शिंदे गटातील काही नेत्यांची नावं वगळण्यात आल्यामुळे मंत्री नाराज आहेत, आमदार नाराज आहेत. अशात एकनाथ शिंदे यांचं दरेगावी जाणं हे अनेक चर्चांना आमंत्रण देणार आहे. आपण याबाबत अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी सुजित आंबेकर यांच्याकडून. सुजित, अचानक एकनाथ शिंदे दरेगावी आलेले आहेत, काय नेमकं घडतंय?
हेमाली, खरं तर राज्यामध्ये पालकमंत्री पदावरनं जे काही रणकंदन उठलेलं आहे आणि त्याच्यामध्ये एकनाथ शिंदे हे दरेगावी येणं, त्याच्यावरनं एक नक्कीच आहे की शिंदे गटामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणावर नाराजी आहे. म्हणजे एकनाथ शिंदेचे अतिशय जवळचे मानले जाणारे भरत गोगावले आहेत, यांना रायगडचं पालकमंत्रीपद दिलं गेलं नसल्यानं तिथं राजीनाम्यांचं सत्र चालू झालेलं आहे आणि त्याचा थेट ठपका कुठेतरी एकनाथ शिंदेवरती येत आहे की एकनाथ शिंदेंनी तेवढा जोर लावला नाही आणि त्याला यश मिळालं नाही, त्यामुळेच आदिती तटकरे यांना पुन्हा पालकमंत्रीपद मिळालं. यावरनं आता एकनाथ शिंदे हे स्वतः तातडीनं अचानकपणे दरेगावी आलेले आहेत. आता आपल्याला जी माहिती मिळत आहे की एकनाथ शिंदे हे कुणाशीही बोलणार नाहीत, पण 2 दिवस ते इथं मुक्कामी राहणार आहेत. आता त्यांचं दरेगावी येणं हेच खूप काही बोलून जातं की पक्षामधल्या अंतर्गत कलहाला कुठंतरी कशा पद्धतीने तोंड द्यायचं हा मोठा प्रश्नचिन्ह एकनाथ शिंदेच्या समोर उभा राहिला असणार आहे. त्यामुळेच त्यांनी बहुधा दरेगावी येणं पसंत केलं असेल असं म्हणावं लागेल. हेमाली.
नक्की, धन्यवाद सुजित आपण दिलेल्या या सविस्तर माहितीबद्दल. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे दरेगाव दौऱ्यावर आलेले आहेत. त्यांच्या या अचानक दौऱ्यामुळे अनेक चर्चांना उधाण आलेलं आहे. विशेषतः पालकमंत्रीपदाच्या यादीनंतर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे दरेगावी आले आहेत.